नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही ही स्त्रीची व सौची स्पर्धा सुरू असते, ह्या स्पर्धेमध्ये सहा ज्या काही लेडीज सुरुवातीला समोर स्टेजवरती बोलावून घेतलेले असतात, यांना पदार्थ बनवण्यासाठी सांगितलेले असतात. आता सुरुवातीला काळ्या वाटाण्याची उसळ आणि सोनकढी बनवण्यासाठी समोर अनाऊन्स करण्यात येतं. आता इकडे हे समोरचे जे मॅनेजर असतात ते बोलतात की तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, अतिशय छान प्रकारे ही काळ्या वाटाण्याची भाजी रुचकर आणि अगदी चवदार करायची आहे. तीस वीस मिनिटांमध्ये सर्व काही ही तयारी पूर्ण करून जी अगोदर हे सर्व काही तयार करेल ती ह्या बक्षिसाची पात्र ठरणार आहे, असं पण इकडे स्टेजवर अनाऊन्स होत असतं. त्यानंतर आपली जानकी अगोदर देवाचा हात जोडून दर्शन घेते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आता जानकी ही अगदी पदार्थ बनवण्यामध्ये एक्सपर्ट असते. इकडे ऐश्वर्याला काही जमत नसतं. हा सारंग लगेच बोलतो की काळ्या वाटाण्याची उसळ या ऐश्वर्याला काही माहीत नाही, तिला काही येतच नाही, कशी बनवेल आता ती, असा सारंगला प्रश्न पडतो. तेवढ्यामध्ये आता समोर पब्लिक बसलेलं असतं. इकडे सौमित्र या सारंगच्या जवळच बसलेला असतो. आता ही ऐश्वर्या जी असते ती काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी तयारी करत असते, परंतु आता सर्वजणी ज्या काही सहा लेडीज असतात त्या सर्वजण ही उसळ बनवण्यामध्ये तरबेज असतात. फक्त या ऐश्वर्याला काही जमत नसतं. इकडे आता जानकी तर आपली खूप खुश होऊन जी काही वाटाण्याची उसळ असते ती अगदी छान प्रकारे कांदा कापून घेत असते आणि ती बनवण्यात आलेली असते. इकडे आजी या सुमित्राला सांगते की आता कोण जिंकतंय कोणास ठाऊक. तर सुमित्रा लगेच बोलते की अगं मला तुझं हे पटलं नाही, तू काय गं, तू माझ्या स्वामी व अवंतिकाला शुभेच्छा दिल्याच नाही, तू फक्त ऐश्वर्याला आणि सारंगला शुभेच्छा दिल्या, असा भेदभाव कशासाठी करतेस, असं पण सुमित्रा ही आजीला बोलत असते. त्यावेळेस इकडे आजी बोलते की अगं बाई तुला काय एवढा झटका आलाय, अगं ह्या घरासाठी सारंग झटतोय, ऐश्वर्या झटतेत, मला सांग स्वामी व अवंतिका काही म्हणतात का? त्यांना या घराचं काही घेणं देणं राहिलेलं नाही आहे, त्यांना फक्त त्यांचं त्यांचं बघतात, असं पण ही आजी आता या सुमित्राला बोलते. त्यावेळेस इकडे सुमित्रा लगेच बोलते की जाऊ दे बाई, तुझ्या नादी लागण्यात काही मजा नाही आहे, फक्त वाटतं की ऋषिकेश आणि जानकीची स्पर्धा जिंकणार आहे, कारण माझ्या ऋषिकेशनी स्वतः कंपनी उभी केलेली आहे आणि माझ्या ओवीवर सुद्धा माझं खूप प्रेम आहे, माझ्या ऋषिकेशमध्ये इतकं काही जीव गुंतलेला आहे. त्यावेळेस इकडे ही आजी लगेच बोलते की अगं तुझ्या ऋषिकेशमध्ये खूप जीव गुंतला हे बरोबर आहे, परंतु तुझ्या ऋषिकेशनी काय केलं आत्तापर्यंत हे बरं तुला काही माहीत नाही, असं पण इकडे ही आजी या सुमित्राला सांगते. तर सुमित्रा बोलते की बाजू झालं तुझी त्या सारंगची बाजू घ्यायची, माझं मन मानतच नाही की माझा ऋषिकेश असं वागतो म्हणून, ते खरेच आहे, जानकी खरीच आहे, असं पण इकडे ही सुमित्रा या आजीला सांगते. इकडे ही आजी पुन्हा बोलते की तुला माहीत आहे का, ही जी काही स्पर्धा आहे ती सारंग आणि ऐश्वर्याच यांनी दोघांनी जिंकली पाहिजे, कारण सुमित्रा एंटरप्राइजेस जी आहे ती जर आपल्या हातातून गेली तर ती विकावी लागेल अक्षरशः, असं पण आजी या सुमित्राला बोलते. इकडे त्यानंतर इकडे समोर अनाऊन्स करण्यात येतं की आता सर्व ज्या काही या सौभाग्यवती आहे ह्या सर्व आपापली वाटाण्याची उसळ ही करण्यामध्ये दंग झालेले आहेत. आता वेळ संपत आलेली आहे. कुठली सौभाग्यवती छान ही वाटाण्याची उसळ बनवणार आहे हे आपण बघणारच आहोत, असं पण इकडे हे समोर स्टेजवर अनाऊन्स होत असतं. तेवढ्यामध्ये या जानकीचा टेबल थोडासा डगमगताना जानकीच्या लक्षात येतं. जानकी टेबलाला एका हाताने हात लावते आणि या ऋषीकडे पण बघते. ऋषी लगेच उठून उभा राहतो आणि जानकीचा टेबल का डगमगतोय असं ह्या जानकीकडे बघतो आणि लगेच पुन्हा या जानकीजवळ जातो आणि बोलतो की जानकी अगं तुझ्या टेबलला काय झालंय, तो का हलतोय एवढा? आता ऐश्वर्या हे बघत असते. सौमित्र सारंग समोर बसलेले असतात. आता ही आपली जानकी थोडीशी खाली बघते. तेवढ्यामध्ये ह्या टेबलाच्या त्या कपड्याला थोडेसे रक्ताचे डाग लागलेले जानकीच्या लक्षात येतात. जानकी लगेच बोलते की याला तर रक्ताचे डाग लागलेले आहेत, हे ऐश्वर्यानेच काहीतरी पराक्रम केलेला दिसतोय, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. एकीकडे जानकी ही वाटाण्याची उसळसुद्धा छान प्रकारे बनवत असते आणि दुसरीकडे तो टेबल डगमगत असतो. तेवढ्यामध्ये आपला ऋषी इतका काही धावत पळत जातो आणि त्या टेबलाच्या जवळ जाऊन आता तो टेबल नेमकं कुठे डगमगतोय ते बघू लागतो. आता हे सर्वजण बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ऐश्वर्यासुद्धा ह्या जानकीकडे आणि ऋषीकडे बघते. तर समोर जे काही मॅनेजर असतात ते बोलतात की काय झालं, तर ऋषिकेश बोलतो की अहो हा काहीतरी टेबल डगमगतोय, काहीतरी चिटिंग आहे. सारंग बोलतो की अहो आम्ही नाही, बघा हे चिटिंग करतात, असं पण सारंग लगेच उठून सर्वांना बोलतो. बाकीचे टेबल डगमगत नाही आणि हाच टेबल का डगमगतोय असं सौमित्र बोलतो. सारंग लगेच समोरच्या त्या मॅनेजरला बोलतो की तुम्ही या माणसाला बात करा बात, चिटिंग करताय चिटिंग. तर आता इकडे ऐश्वर्या पण तसंच बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण या आपल्या जानकीकडेच बघत राहतात. इकडे ही ऐश्वर्या तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे हा ऋषीसुद्धा या जानकीच्या जवळ येतो आणि तो टेबल धरत असतो. त्यावेळेस इकडे आता ही जानकी बोलते की नेमकं काय चाललंय तेच काही समजेना, हा टेबलच सारखा डगमगतोय, असं पण इकडे ही जानकी सर्वांना सांगत असते. तर इकडे आता ऋषी बोलतो की अहो मी जर हा टेबल पकडला नाही ना तर उकळती उसळ तिच्या पायावर आमच्या जानकीच्या पडायला बसली, असं पण इकडे हा आपला ऋषिकेश सर्वांना सांगत असतो. हो इथे कुणाचाही टेबल जर असा झाला असता तर मी हे पाऊल उचललंच असतं, असं पण ऋषी आता सर्वांना सांगतो. त्यानंतर इकडे सारंग हा खाली बसतो. त्यावेळेस इकडे ऋषी लगेच बोलतो की ज्यांनी माणुसकीच गहाण टाकली आहे त्यांचा काय विचार करायचा हो, असं पण आता सारंगकडे बघत हा ऋषी बोलत असतो. नंतर इकडे हा ऋषिकेश खूप भडकलेला असतो. तर जानकी लगेच बोलते की मी सर्व काही करते ऋषिकेश, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आपली जानकी खूप काही अगदी प्रयत्न करून ही ब-, वाटाण्याची उसळ जी बनवायला लावलेली असते ती बनवत असते. त्यानंतर इकडे समोर जे काही प्रेक्षक बसलेले असतात ते सुद्धा सर्वजण जानकीकडे बघत राहतात. तर इकडे आता हा सारंग लगेच उठतो. सारंग लगेच बोलतो की असं कसं, हेच काय चाललंय? तर इकडे जानकी या मॅनेजरसमोर हात जोडते आणि बोलते की फक्त माझ्या मिस्टरांना एवढा टेबल पकडू द्या, मी पटकन उसळ बनवते. तर ते मॅनेजर परमिशन देतात. त्यानंतर इकडे जानकी आता मिक्सरमध्ये सुद्धा त्या भाजीचा मसाला छान वाटण करून घेत असते. इकडे ऐश्वर्याला तर खूप काही शिंका येत असतात. ऐश्वर्या ती उसळ बनवत असताना खूप काही शिंकत असते. तर इकडे ज्या काही बाकीच्या चार जणी गृहिणी असतात त्यासुद्धा छान प्रकारे ही वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी तयार असतात. इकडे आपला ऋषिकेश तो टेबल अगदी पक्का ताकद लावून धरत असतो. आता इकडे समोर अनाऊन्स शेवटचे दहाच मिनिट शिल्लक राहिलेले आहे. ह्या दहा मिनिटामध्ये आपल्याला ही छान प्रकारे वाटाण्याची उसळ कोण बनवतं, ती चवदार कुणाच्या हातातून होते, हा अटीतटीचा सामना आपल्याला समोर आता बघायला मिळणार आहे. त्यानंतर इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की मीच विनर आहे, ह्या उसळ इतकी काही मस्त बनवली आहे बघा. तेवढ्यात मॅनेजर बोलतात की ओ, तुमचा जो काही उत्साह लय वाढलेला आहे ना, शांत बसा थोडासा, अजून बाकीच्यांचं सुद्धा पूर्ण होऊ द्या, मग टेस्ट होणार आहे, त्यानुसार सर्व काही बक्षिसाची पात्र कोण आहे हे ठरणार आहे, असं पण हे मॅनेजर या ऐश्वर्याला सांगतात. त्यानंतर जानकी ही आता छान प्रकारे ती उसळ बनवते आणि त्याचा थोडासा सेंट घेते. तर ऋषी जानकीकडे बघतो. आता हे मॅनेजर बोलतात की चला आता पाचच सेकंद बाकी आहे आणि त्यानुसार एक दोन तीन असे सेकंद आता हे समोर अनाऊन्स होत असतात आणि तेवढ्यामध्ये आता सर्व टायमिंग संपलेला असतो. त्यानंतर आता इकडे समोर अनाऊन्स होत असतं की चला आता कुणी मस्त उसळ बनवली आपण ते बघणार आहोत. स्पर्धेचा कोण विजेता आहे आता लवकरच ठरणार आहे, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या चला, असं समोर अनाऊन्स होत असतं आणि सर्वजण छान टाळ्या वाजवत असतात. इकडे सुमित्रा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. सुमित्रा ही घरात असते कारण सुमित्राला आजीचं बोलणं आठवत असतं. जी पाहुणी मंडळी असतात त्या एका लेडीज पाहुण्यांना ह्या उसळीची टेस्ट करण्यासाठी सांगण्यात येतं. आता ती मॅडम समोर येते आणि चमच्याने सर्व उसळींची टेस्ट घेऊ लागते. सर्वजणांचं लक्ष त्या मॅडमकडे लागलेलं असतं की कुणाची उसळ आता चवदार झालेली आहे असं आता सर्वजण ह्या ज्या काही समोर ज्या दोन तीन मॅडम असतात त्यांना ही टेस्ट घेण्यासाठी सांगत असतात. त्यानंतर इकडे ज्यावेळेस ऐश्वर्याच्या ह्या वाटाण्याच्या उसळीची टेस्ट त्या मॅडम घेतात त्या तर डोक्यालाच हात लावतात आणि बोलतात की हे असं काय लागतंय, काय बनवलं हे असं, असं त्या मॅडम आता सर्वांसमोर बोलतात. आता तर ऐश्वर्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. सारंग ऐश्वर्याकडे बघत राहतो. त्यानंतर ह्या दुसऱ्या मॅडम आपल्या जानकीच्या उसळीची टेस्ट घेत असतात. जे मॅनेजर असतात ते ह्या ऐश्वर्याच्या उसळीची टेस्ट घेतात आणि बोलतात की हे तर नासल्यासारखीच लागते हो ही उसळ, अगदी खराब झाल्यासारखी उसळ लागते ही, असं पण ही मॅनेजर जेव्हा सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर त्या मॅडम बोलतात की अहो याचा तर डायरेक्टली वास येतोय नासल्यासारखा, बघा तुम्ही रात्रभर हे बाहेर होतं का, असं पण इकडे ह्या मॅडम ह्या ऐश्वर्याला विचारतात. आता ऐश्वर्याची बोलती बंद होते. ऐश्वर्या बोलते की साहित्य तर यांनीच दिलं ना, मी तर माझे पूर्ण प्रयत्न केले, अशी कशी नासली माझी उसळ, ऐश्वर्या सर्वांना सांगत असते.
त्यानंतर इकडे हे मॅनेजर बोलतात की बहुतेक ते वाटण खराब झालेलं असेल, त्यामुळे ती हुसळ नासली असेल. ते मॅडम बोलतात की अहो, जर वाटण खराब झालं असेल तर त्याचा वास लगेच येतो, बायकांना तर लगेच समजतं, कसं समजलं नाही हे, असं पण सर्वजण या ऐश्वर्यालाच बोलत असतात. ऐश्वर्याला आता काय करावं काही सुचत नसतं. त्यानंतर सौमित्र तर खूप खुश होतो. आता इकडे ही जी काय अवंतिकाने बनवलेली हुसळ असते त्याची सुद्धा टेस्ट घेतली जाते. आता अवंतिका सुद्धा खूप खुश होऊन त्या मॅडमकडेच बघत राहते. नेमकं त्या मॅडम काय म्हणतात याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. सारंगसुद्धा बघत असतो. इकडे ह्या दोन तीन मॅडम आता ती या अवंतिकाने बनवलेली हुसळ टेस्ट करत असतात आणि आता एकमेकांकडे बघू लागतात. आता इकडे एक सर असतात, ते पण या अवंतिकाची हुसळ टेस्ट करत असतात. त्यानंतर आपल्या जानकीचा नंबर येतो. आता सर्वजण ह्या जानकीसमोर जातात आणि जानकीच्या हुसळीची टेस्ट घेत असतात. जानकी त्यांच्याकडेच बघत राहते. त्यानंतर त्या मॅडम बोलतात की वा वा, इतकी काही मस्त ही काळ्या वाटाण्याची हुसळ ह्या मॅडमनी बनवली आहे, असं पण आपल्या जानकीचं कौतुक सर्वांसमोर ह्या मॅडम करतात. आता ऋषिकेशच्या चेहऱ्यावर लगेच खूप आनंद निर्माण झालेला असतो. ऋषिकेश हसू लागतो, परंतु सारंगचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर ह्या दुसऱ्या मॅडम पुन्हा जानकीच्या हुसळीची टेस्ट घेतात आणि जानकीचं कौतुक करतात. आता जे सर असतात ते सुद्धा ह्या जानकीच्या हुसळीचं सोलकढीची टेस्ट घेत असतात. त्यानंतर मॅडम बोलतात की खरोखर ह्या मॅडमनी अतिशय छान प्रकारे ही सोलकढी आणि ही वाटाण्याची हुसळ बनवलेली आहे. सर्वात जास्त गुण ह्या जोडी नंबर सातला देण्यात आले आहे, असं पण इकडे सर्व सर्वांसमोर हे सर अनाऊन्स करतात. आता हे सर्व ऐकून सर्वजण खूपच खुश होतात. फक्त ऐश्वर्या, सारंग यांना खूप त्रास होत असतो, यांचा खूप जळफळाट होतो. आपल्या जानकीलाच हे बक्षीस मिळलेलं असतं, सातव्या नंबरलाच हे बक्षीस मिळालेलं आहे असं समोर अनाऊन्स होत असतो. आता इकडे जानकी आणि ऋषिकेश इतके काही खुश होतात आणि दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. त्यानंतर हे सर्व बघून ऐश्वर्या आणि सारंग यांचा खूप जळफळाट होतो. अवंतिका व सौमित्र सुद्धा खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर इकडे जानकी व ऋषिकेश एकमेकांना खूप घट्ट मिठी मारून हा ऋषिकेश आपल्या जानकीचं अभिनंदन करतो आणि जानकीला बोलतो की मला माहीत होतं जानकी तूच ह्या स्पर्धेची विनर ठरणार आहे. जानकी व ऋषिकेश आपला हात एकमेकांच्या हातामध्ये घेतात आणि सर्वांसमोर हात वर करून टाळ्या वाजवत असतात आणि हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. सोमी पण खूप खुश असतो, अवंतिका सुद्धा खूप खुश असते. सर्व पब्लिक या जानकी ऋषिकेशच्या नावाने टाळ्या वाजवत असतात. स्टेजवर आता दुसऱ्या नंबरचं बक्षीस जे आहे ते शुभांगी रासकर यांना मिळण्यात येतं. तिसरा नंबर आलेला असतो आपल्या अवंतिका रणदिवेचा. त्यानंतर इकडे ज्यावेळेस इकडे अवंतिकाचा नंबर आलेला असतो त्यावेळेस तर सोमी आता खूप खुश होऊन अवंतिकाला घट्ट मिठी मारतो. आता इकडे सर्व काही स्त्रींची जी काही दुसरी फेरी असते ती सुरू होणार असते. जानकी व ऋषिकेश सुद्धा एकमेकांच्या हातामध्ये हात घेतात.
जी काही दुसरी फेरी होणार असते ती उद्या होणार असते. त्यामुळे सर्व पब्लिकला आणि ह्या सहा कपल्सला आता घरी जाण्यासाठी सांगतात आणि बोलतात की आपण आता उद्या ही फेरी घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही घरी जाऊन आराम करा, असं पण इकडे समोर अनाऊन्स होत असतं. त्यानंतर इकडे सारंग ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या वाईट वाटून नका घेऊ, मी बघितलं तुम्ही खूप प्रयत्न केले, परंतु काय करणार, तुमचं वाटणच नासलेलं होतं ना. तर इकडे आपली जानकी लगेच ऐश्वर्याला बोलते की शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो. रात्रीत जर माझ्याच टेबलाचा पाय मोडला जाऊ शकतो तर एका रात्रीमध्ये जे वाटण तयार करून ठेवलं आहे ना ते पण असं अचानक नासू शकतं. नियती खूप वेगळी आहे, असं पण इकडे ही जानकी ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्याची बोलती बंद झालेली असते. आता इकडे सोमी व अवंतिका सुद्धा जवळ उभे असतात. तर सारंग लगेच या जानकीला बोलतो की काय बोलतेस हे तू? तर इकडे जानकी बोलते की तुमच्या बायकोला विचारा, डावपेच खेळणाऱ्या ह्या तुमच्या बायकोला विचारा हा प्रश्न, कुठे पण डावपेच खेळते, कायम नेहमी आम्हाला त्रास देते. खेळ खेळावा आणि मग स्पर्धा जिंकण्याची स्वप्न बघावी. आता बघ कोण जिंकतंय आणि कोण हरतंय, तुझ्या डोळ्याला इथेच दिसेल ना, असं पण जानकी ऐश्वर्याला बोलते. तू अजून काय काय डावपेच खेळणार आहे हे पण मला माहीत आहे. माझा कॉन्फिडन्स जो आहे ना, माझा आत्मविश्वास, तो मी कधीच मी टेबलासारखा डगमगणार जाणारा नाही आहे. तो माझा आत्मविश्वास कायम तसाच राहणार आहे, असं पण आपली जानकी ऐश्वर्याला सांगते. लक्षात ठेव एक शब्द, गाफिली ही सशाच्या वृत्तीत असते, परंतु जी काही जिंकण्याची वृत्ती असते ना ती सत्यामध्येच असते, असं पण आपली जानकी ऐश्वर्याला बोलते. जानकी एवढी ह्या ऐश्वर्याला बोलते, परंतु ऐश्वर्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो, कारण ऐश्वर्याची बोलती बंद झालेली असते. त्यानंतर जानकी व ऋषिकेश तेथून जातात. इकडे सोमी व अवंतिका पण जातात. इकडे ऐश्वर्या खूप रागाने त्यांच्याकडे बघते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये इकडे सारंग आणि हा ऋषी दोघांमध्ये ही जी काही स्पर्धा होणार असते ती रस्सीखेचची स्पर्धा होणार असते आणि आता सारंगला हा आपला ऋषिकेश तर हरवणारच असतो. इकडे ही ऐश्वर्या या सारंगला सांगते की उद्या तुम्हाला तो ऋषिकेश हरवेल, बघा तुम्ही काय होतं ते. तर जेव्हा ऐश्वर्या या सारंगला सांगते तर सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. तर मित्रांनो, आता ही स्पर्धा नेमकं कोण जिंकणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.